नमस्कार, K D Choudhari Dalimb Yard Pune येथून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. आवक ही मोठ्या प्रमाणात आज सर्वच मार्केटमध्ये असताना K D Choudhari Dalimb Yard Pune या ठिकाणी उच्चांकी आवक आज पाहायला मिळेल, तरी पण रेट हे टिकून राहिलेले आहेत आणि बऱ्यापैकी लो शेतकरी पसंती देत आहेत. नवीन नवीन शेतकरी या ठिकाणी येऊन येत आहेत आपले माल घेऊन, त्यांच्या त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. तर आज आपल्या इथं तुम्ही आज किती दिवस झाले तुम्ही या ठिकाणी येत आहे आणि कशा पर्यंत आहे तुमचं गाव?
हं. मी पहिल्यांदाच आलो इथं. हां. मी कर्जत, मिरजगाव गाव आहे माझं, कर्जत तालुका आहे.
अच्छा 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 अच्छा.
हं.
तुमचा अनुभव काय राहिला आजचा इथला मार्केटबद्दल या इथल्या?
नाही, चांगलं व्यवस्थित गेलं आहे माल, काही अडचण नाही. हं.
काय वाटतं तुम्हाला, म्हणजे तुम्ही जागेवर तुम्हाला मागणी केली होती का काय?
जागेवर केली ती मागणी, पण जागेवर काय होतं की रिजेक्शन जास्त काढलं जातं, त्याच्यामुळं मग इकडं आणलं मी असं.
बरोबर. अच्छा अच्छा. जागेवरती काय माहितलं होतं आणि इथं तुमचं काय रेट जागेवरती आणि इथं किती तफावत वाटते तुम्हाला, काय वाटतं?
ते आता दहा पंधरा रुपयाचा फरक पडतोय मला.
अच्छा, म्हणजे पंधरा ते वीस रुपयाचा सरासरी हा रेटमध्ये फरक आपल्याला जागेवरती आणि इथं इथं आल्यानंतर तुम्हाला वाढ पाहायला मिळाली.
हां. हां, रेट. हां. हं.
बाकी इतर सिस्टीमबद्दल म्हणजे शॉर्टिंग असेल इतर काय तुमचा काय बद्दल?
नाही, बाकी काही मी इथं आलो, आल्याच्या नंतर माल खाली केला की मी झोपायला गेलो, मला उशीर झाला आणि मी सकाळी माल निवडल्याच्या नंतरच तिथं आलो, तोवर झालं तसं सगळं.
हां. अच्छा, मग तुम्हाला त्यात काय अडचणी वाटल्या?
हां. नाही, काय नाही, व्यवस्थित.
अच्छा, ठीक आहे. तुम्ही तुमचं नाव सांगा.
किशोर ज्ञानदेव गर्जे, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
अच्छा, तुम्ही किती दिवस झाले या ठिकाणी येता इथं?
मी दोन हजार बारामध्ये आलतो एक वेळेस आणि त्याच्यावर म्हणजे आत्ता चालू आहे.
मध्यंतरी तुमची बाग
मध्यंतरी मी अ, जागेवरती बाग दिली.
जागेवर दिली, परंतु आज तुम्ही इथं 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 येण्याला प्राधान्य दिलेलं आहे, बरोबर आहे?
हम्म. हा, प्राधान्य म्हणजे समजा आता
तर का दिलंय किंवा कशामुळं?
समजा मार्केटची स सद्यस्थिती आपल्याला समजली पाहिजे, प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिली पाहिजे आपण.
हां.
त्या हिशोबाने अं, माल घेऊन आलो होतो. यावर्षी जागेवर पण मागितला होता, पण मी काय दिला दिलेलं नाही जागेवर.
अच्छा, का नाही दिलं तुम्ही?
हम्म.
मार्केटमध्ये आता आज पाहिलं तुम्ही निलावला पण होते मला वाटतं.
कारण निलावाला होतो, पण ते प्रत्यक्षात तिथं सरासरी आपलं अं, झाड उतरून मी चार लाईनी खाली घेतल्यात.
अच्छा,
त्या चार लाईनमध्ये जी सरासरी पडते त्या हिशोबाने आपल्याला तिथं किती पडेल, म्हणजे रिजेक्शन मालाची समजा तिथं रिजेक्शन निघून सरासरी घ्यायची ना, ती किती पडते ह्याचा अंदाज घेणार आहे अगोदर.
हां, बरोबर. तुम्हाला पट्टी मिळालेली नाही आता,
नाही, अगोदर अजून पट्टी मिळालेली नाही.
तरी पण तुम्हाला सांगतो मी वीस पंचवीस रुपयाचा साधारणतः हा फरक हा जागेवर आणि इथं हा पडतोच आहे त्या ठिकाणी, म्हणजे सरासरी आतापर्यंत जो आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आपला मग
कारण या ठिकाणी आपण पूर्ण झाड उतरले म्हणजे यात रिजेक्शन पण आलं, हा डॅमेज आलं, चांगला चांगला माल आला.
माल डॅमेज आलं तुमचं, चांगला माल झिरो टू झिरो.
हे सगळे सगळ्यांची आपल्याला सरासरी किती पडते. आता तिथे व्यापारी घेतला तरी तो एक्सपोर्ट माल घेणार आहे, त्या तुलनेत तो मागतोय का हे पण पाप अभ्यासलं पाहिजे.
बरोबर बरोबर
नाही तर मार्केटची सरासरी आपल्याला नव्वद लागली आणि तिथं बी आपण नव्वद नाही द्यायचा, पण तो एक्सपोर्ट माल घेणार आहे ना.
सगळा चांगला माल आहे आणि तुम्हाला
हा, मग त्या हिशोबाने त्यांना रेट पण आपल्याला एकशे चाळीस सांगावं लागतील किंवा दीडशे सांगावं लागतील, कारण आपला रिजेक्शन निघणार आहे.
बरोबर आहे. आणि तुम्ही जरी सांगितलं तरी त्यांनी घ्यायला पाहिजे, त्याला जो पटेल तोच घेणार आहे.
त्यांनी हा
त्यांनी सांगितलं की किंवा आम्हाला दीडशे ग्रॅमच्या वरती चालेल किंवा अमुक अमुक याच्यावरती चालेल, पण तो मागताना तुम्हाला म्हणलं जातं.
त्यामुळं शेतकरी शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष येऊन चार पाच लाईन उतरणे, अंदाज काढून घेणे, म्हणजे आपल्या बागेची आपल्याला किंमत कळते, असं वैयक्तिक माझं मत आहे.
मग तुम्हाला इथं आल्याच्या नंतर थोडक्यात तुम्हाला म, प्रत्यक्षात पाहायला मिळालं.
हो.
आणि जे समजा आपण यूट्यूबवरती पाहता तिथं जी माहिती सांगितली जाते, जी काही सगळी अ, माहिती दिली जाते ती तिथं आणि इथं आल्यानंतर काय फरक वाटला तुम्हाला?
You YouTube
काय वेगळं?
नाही, फरक असा काहीच नाही. आणि यूट्यूबमुळे काय आहे, सद्यस्थिती कळते शेतकऱ्याला, असं दुसरीकडून सोर्स नसतो. समजा एखादा निलाव पाहतो आणि ती एखादी पट्टी समजा व्हॉट्सअप ग्रुपला जर फिरली त्याच्यावर विश्वास ठेवतो, पण सद्यस्थिती समजते, मार्केट पुढं काय होईल, आपला माल कुठपर्यंत टिकल, आपण ठेवायला पाहिजे की काढायला पाहिजे, हे पण समजतं त्यातून.
अच्छा, आता हे हे आहे, तुमचं नाव सांगा.
सुरेश कोकरे, फलटण.
गाव? अच्छा, तुम्ही आज प- पहिल्यांदाच आले मला वाटतं माल घेऊन इथं या वर्षी?
हो. माल नाही ना, जोडीदाराबर आलोय.
अच्छा अच्छा, माल म्हणजे पाहण्यासाठी आले तुम्ही मार्केटमध्ये. काय वाटतं तुम्हाला आज पाहिल्यानंतर?
बरं आहे, चा चांगलं मार्केट चालतंय, काय अडचण नाही.
चांगलं म्हणजे जी
म्हणजे सर्रास चांगलं बसते. विषय महत्त्वाचा, म, छोटा मोठा माल पण ती जातो या.
मग झिरो झिरो से लेकर हिरो तक हे सगळा माल इथं विकला जातोय आणि योग्य किमतीमध्ये या ठिकाणी विकला जातोय असं तुमचं म्हणणं आहे.
हां, असं होतंय. हम्म.
तर तुम तुम्ही आणला होता माल ना?
हम्म.
आता तुम्ही किती दिवस झाले आता की कधीपासून येत आहे?
तर मी तर वीस बावीस वर्ष झालं कंटिन्यू असतो.
वीस बावीस वर्षाला कंटिन्यू येत आहे.
हम्म.
आता ह्या वर्षी तुम्ही पहिल्यांदा आले?
हो, ह्या वर्षी पहिल्यांदा आपलं चालू करायसाठी थोडा जरा काढलेला त्यासाठी आलो.
अच्छा अच्छा, मग काय वाटलं तुम्हाला या वर्षी अनुभव कसा राहिला तुमचा?
नाही तर नेहमी पहिल्यापासून घरचाच असल्या का संबंध आहे माझं.
म्हणजे इथं घरी आल्यासारखं वाटतं एकदम डायरेक्ट.
ग- घरीचच नाही म्हणून तर रात्री चालला झाला गाडीत बसल्या.
<laughs> हा हा,
म्हणलं घरचं घरी चालल्या का असतं काम माझं. मी कुठं पुण्याला आलो तरी येऊन जातो इथं सर शेटची गाडी घेऊन.
हो.
बरोबर बरोबर
शेटचा माझा बावीस वर्षापासून संबंध आहे.
बरोबर.
हम्म.
एकदम घरगुती वातावरणात म्हणजे स्वतः मालक असल्यासारखं या ठिकाणी वागणूक तुम्हाला दिली जाते आणि योग्य न्याय माल पाहून तुम्हाला या ठिकाणी मिळतोय.
हो, घर मा हो मालक त्या दृष्टीने मी असतो. नाही अहो, ज्यावेळेस सुरुवातीला मी पहिल्यांदा आलतो तर माझं वय बी मला वाटतं वीस वर्षाचा असेल मी,
बोला.
हा हा
चाळीस वय मग अठरा वर्षाचा.
झालं.
तेव्हा शेटला एक मी तक्रार सांगितलेली.
मार्केट सध्या
हा हा हा.
काय झालं तिथं माल दिलता जाग्यावर आपण, बरं का, जाग्यावर माल दिलता आणि
आज काय डाऊन आहे. माल तर पाहिजे दिसतो.
हम्म
ती जवळजवळ सहा सहा
येतो थोड्या वेळाने एक पट्टी.
हम्म हम्म हम्म.
जाग्यावर मला ते अनुभव का आला, मी त्या त्यांना का मानतो त्यावेळेस जाग्यावर माल मी सहा टन माल दिलता आणि त्या टनात त्या भरणारी जी पोरं होती त्यांना ते माल असा उडावत होती आणि ते उडवून झाला डॅमेज माल.
व्हिडिओ चालू आहे. त्यामुळे बर. हा.
मग आता सहा टनामागं दीड एक दीड टन माल काढला आणि ते नंतर आता कुठं न्यायचा ते मी व्यापाऱ्याला म्हणलं बाबा ते तुम्ही नुकसान माझं केलं ना तिथं.
बर. बरोबर आहे.
हे म्हणलं आमचा माल निघू द्या की ते कॅरेटमध्ये ठेवायचं साईडला, आम्ही ते नेला ते डॅमेज झालं तिथं काय केलं तो माल तसाच मग मी आणला इकडं मार्केट साय साय हां, त्यांना त्यांना मी आधी सुरुवातीला सांगताना म्हणला, त्यांना व्यवस्थित ती लक्ष देऊन माझ्याकडं, मी त्यांना सांगेल, त्यांना ते माझ्याकडे येऊन ते लक्ष देऊन ते वेगळा माल व्यवस्थित करून घेतला त्यावेळेस.
मार्केट आहे आपल्या पुण्याला K D Choudhari. हां हां तो माल तुम्ही इथं आणला, इथं आणल्यानंतर तुम्हाला
आणि त्या अचूक हो इथं आणला की ते अचूक म्हणजे त्या मालाकडे ती पैसे करून दिले ते फुटलेलं त्याच रेटमध्ये इथं भेटला, त्या चांगलाच भेटला ते.
म्हणजे जागेवर ज्या पद्धतीने गेला तेच रेट तुम्हाला त्यापेक्षा जवळपास चांगलाच रेट इथं त्या तुलनेत भेटला. म्हणजे जागेवर तुम्हाला थोडक्यात कमी मार्केट मिळालं त्या ठिकाणी.
हां, तिथं
बरोबर आहे. जागेवर पण चांगली लोक आहेत येणारे, परंतु शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, मोकळं आलं पाहिजे, सगळ्या मार्केटिंगचा अभ्यास केला पाहिजे.
हा आहेत की, पण ते नुकसान केलं ना. हो,
शेतकरी पूर्ण कष्ट करायला कुठंच मागं पुढं करत नाही.
बरोबर.
नाही नाही, ते आता त्यांची माणसं आली ती हो.
उन्हात तानात पावसात चिखलात सगळीकडं चोवीस. नमस्कार, K D Choudhari Dalimb Yard Pune येथून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. आवक ही मोठ्या प्रमाणात आज सर्वच मार्केटमध्ये असताना K D Choudhari Dalimb Yard Pune या ठिकाणी उच्चांकी आवक आज पाहायला मिळाली, तरी पण रेट हे टिकून राहिलेले आहेत आणि बऱ्यापैकी लो शेतकरी पसंती देत आहेत. नवीन नवीन शेतकरी या ठिकाणी येऊन आप येत आहेत आपले माल घेऊन, त्यांच्या त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. तर आज आपल्या इथं तुम्ही आज किती दिवस झाले तुम्ही या ठिकाणी येत आहे आणि कशा पर्यंत आहे तुमचं गाव?
हं. मी पहिल्यांदाच आलो इथं आज. हां. मी कर्जत, मिरजगाव गाव आहे माझं, कर्जत तालुका आहे.
अच्छा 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 अच्छा.
हं.
तुमचा अनुभव काय राहिला आजचा इथला मार्केटबद्दल या इथल्या?
नाही, चांगलं व्यवस्थित गेलं आहे माल, काही अडचण नाही. हं.
काय वाटतं तुम्हाला, म्हणजे तुम्ही जागेवर तुम्हाला मागणी केली होती का काय?
जागेवर केली ती मागणी, पण जागेवर काय होतं की रिजेक्शन जास्त काढलं जातं, त्याच्यामुळं मग इकडं आणलं मी असं.
बरोबर. अच्छा अच्छा. पण जागेवरती काय माहितलं होतं आणि इथं तुमचं काय रेट जागेवरती आणि इथं किती तफावत वाटते तुम्हाला, काय वाटतं?
ते आता दहा पंधरा रुपयाचा फरक पडतोय मग.
अच्छा, म्हणजे पंधरा ते वीस रुपयाचा सरासरी हा रेटमध्ये फरक आपल्याला जागेवरती आणि इथं इथं आल्यानंतर तुम्हाला वाढ पाहायला मिळाली.
हां. हां, रेट. हां. हं.
बाकी इतर सिस्टीमबद्दल म्हणजे शॉर्टिंग असेल इतर काय तुमच्या काय बद्दल?
नाही, बाकी काही मी इथं आलो, आल्याच्या नंतर माल खाली केला की मी झोपायला गेलो, मला उशीर झाला.
हां.
मी सकाळी माल निवडल्याच्या नंतरच तिथं आलो, तोवर झालं तसं सगळं.
अच्छा, मग तुम्हाला त्यात काय अडचण वाटल्या?
हां. नाही, काय नाही, व्यवस्थित.
अच्छा, ठीक आहे. तुम्ही तुमचं नाव सांगा.
किशोर ज्ञानदेव गर्जे, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
अच्छा, तुम्ही किती दिवस झाले या ठिकाणी येता इथं?
मी दोन हजार बारामध्ये आलतो एक वेळेस आणि त्याच्यावर म्हणजे आत्ता चालू आहे.
आणि मध्यंतरी तुमची बाग
मध्यंतरी मी अ, जागेवरती बाग दिली.
जागेवर दिली, परंतु आज तुम्ही इथं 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 येण्याला प्राधान्य दिलेलं आहे, बरोबर आहे?
हं. हां, प्राधान्य म्हणजे समजा आता समजा मार्केटची स सद्यस्थिती आपल्याला समजली पाहिजे, प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिली पाहिजे आपण.
तर का दिलंय किंवा कशामुळं? हां.
त्या हिशोबाने अं, माल घेऊन आलो होतो. यावर्षी जागेवर पण मागितला होता, पण मी काय दिला दिलेलं नाही जागेवर.
हं. अच्छा, का नाही दिला तुम्ही?
हं. मग कारण निलावाला होतो, पण ते प्रत्यक्षात तिथं सरासरी आपलं झाड उतरून मी चार लाईनी खाली घेतल्यात, त्या चार लाईनमध्ये जी सरासरी पडते त्या हिशोबाने आपल्याला तिथं किती पडेल, म्हणजे रिजेक्शन मालाची समजा तिथं रिजेक्शन निघून सरासरी घ्यायची ना, ती किती पडते ह्याचा अंदाज घेणार आहे अगोदर.
मार्केटमध्ये आता आज पाहिलं तुम्ही निलावला पण होते मला वाटतं. अच्छा, हां, बरोबर. तुम्हाला अजून पट्टी मिळालेली नाही आता,
नाही, अगोदर अजून पट्टी मिळालेली नाही,
तरी पण तुम्हाला सांगतो मी वीस पंचवीस रुपयाचा साधारणतः हा फरक हा जागेवर आणि इथं हा पडतोच आहे या ठिकाणी, म्हणजे सरासरी आतापर्यंत जो आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आपला मग
कारण या ठिकाणी आपण पूर्ण झाड उतरले म्हणजे यात रिजेक्शन पण आलं, हा डॅमेज आलं, चांगला चांगला माल आला.
माल डॅमेज आलं तुमचं, चांगला माल आला, झिरो टू हिरो.
हे सगळ्या सगळ्यांची आपल्याला सरासरी किती पडते. आता तिथं व्यापारी घेतला तरी तो एक्सपोर्ट माल घेणार आहे, त्या तुलनेत तो मागतोय का हे पण अभ्यासलं पाहिजे.
बरोबर बरोबर
नाही तर मार्केटची सरासरी आपल्याला नव्वद लागली आणि तिथं बी आपण नव्वदनी द्यायचा, पण तो एक्सपोर्ट माल घेणार आहे ना.
बरोबर, सगळा चांगला माल आहे. आणि तुम्हाला
हा, मग त्या हिशोबाने त्यांना रेट पण आपल्याला एकशे चाळीस सांगावं लागतील किंवा दीडशे सांगावं लागतील, कारण आपला रिजेक्शन निघणार आहे.
बरोबर आहे. आणि तुम्ही जरी सांगितलं तरी त्यांनी घ्यायला पाहिजे, त्याला जो पटेल तोच घेणार आहे.
त्यांनी घ्यायला पाहिजे. हा,
त्यांनी सांगितलं की किंवा आम्हाला दीडशे ग्रॅमच्या वरती चालेल किंवा अमुक अमुक याच्यावरती चालेल, पण तो मागताना तुम्हाला म्हणलं जातं.
मग त्यामुळे शेतकरी शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष येऊन चार पाच लाईन उतरणे, अंदाज काढून घेणे, म्हणजे आपल्या बागेची आपल्याला किंमत कळते, असं वैयक्तिक माझं मत आहे.
मग तुम्हाला इथं आल्याच्या नंतर थोडक्यात तुम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळालं.
हो,
आणि जे समजा आपण यूट्यूबवरती पाहता तिथं जी माहिती सांगितली जाते, जे काही सगळी माहिती दिली जाते ती तिथं आणि इथं आल्यानंतर काय फरक वाटला तुम्हाला, काय वेगळं वाटलं?
you YouTube नाही, फरक असा काहीच नाही. आणि यूट्यूबमुळे काय आहे, सद्यस्थिती कळते शेतकऱ्याला, असं दुसरीकडून सोर्स नसतो. समजा एखादा निलाव पाहतो आणि ती एखादी पट्टी समजा व्हॉट्सअप ग्रुपला जर फिरली त्याच्यावर विश्वास ठेवतो, पण सद्यस्थिती समजते, मार्केट पुढं काय होईल, आपला माल कुठपर्यंत टिकल, आपण ठेवायला पाहिजे की काढायला पाहिजे, हे पण समजतं त्यात.
अच्छा, आता हे हे आहेत, तुमचं नाव सांगा,
सुरेश कोकरे, फलटण.
गाव? अच्छा, तुम्ही आज प- पहिल्यांदाच आले मला वाटते माल घेऊन इथं या वर्षी?
हो. माल नाही ना, जोडीदाराबर आले.
अच्छा अच्छा, माल म्हणजे पाहण्यासाठी आले तुम्ही मार्केटमध्ये. काय वाटतं तुम्हाला आज पाहिल्यानंतर?
बरं आहे, चा- चांगलं मार्केट चालतंय, काय अडचण नाही.
चांगलं म्हणजे जे
म्हणजे अं, सर्रास चांगलं बसते. विषय महत्वाचा, म, छोटा मोठा माल पण ती जातो या.
म्हणजे झिरो झिरो से लेकर हिरो तक हे सगळा माल इथं विकला जातोय आणि योग्य किमतीमध्ये या ठिकाणी विकला जातोय असं तुमचं म्हणणं आहे.
हां, असं होतंय. हम्म.
तर तुम तुम्ही आणला होता माल ना?
हम्म.
आता तुम्ही किती दिवस झाले आता की कधीपासून येत आहे?
तर मी तर वीस बावीस वर्ष झालं कंटिन्यू असतो.
वीस बावीस वर्षाला कंटिन्यू येत आहे.
हम्म.
आता ह्या वर्षी तुम्ही पहिल्यांदा आले?
हो, ह्या वर्षी पहिल्यांदा आपलं चालू करायसाठी थोडा जरा काढलेला त्यासाठी आलो.
अच्छा अच्छा, मग काय वाटलं तुम्हाला या वर्षीचा अनुभव कसा राहिला तुमचा?
नाही तर नेहमी पहिल्यापासून घरचाच असल्या का समज आहे माझं.
मग इथं घरी आल्यासारखं वाटतं एकदम घरात.
ग- घरीच नाही म्हणून तर रात्री चालला झाला गाडीत बसल्या, म्हणलं घरचं घरी चालल्या का असतं काम माझं.
<laughs> हा हा,
मी कुठं पुण्याला आलो तरी येऊन जातो इथं शेठची गाडी घेऊन.
बरोबर बरोबर
शेठचं माझं बावीस वर्षापासून संबंध आहे.
बरोबर.
हम्म.
एकदम घरगुती वातावरणात सगळं स्वतः मालक असल्यासारखं या ठिकाणी वागणूक तुम्हाला दिली जाते आणि योग्य न्याय माल पाहून तुम्हाला या ठिकाणी मिळतोय.
हो, घर मा हो मालक त्या दृष्टीने मी असतो. मी अहो, ज्यावेळेस सुरुवातीला मी पहिल्यांदा आलतो तर माझं वय बी मला वाटतं वीस वर्षाचा असेल मी, चाळीस वर्ष मग अठरा वर्षाचा.
हा हा अच्छा,
तेव्हा शेटला एक मी तक्रार सांगितलेली.
हा हा
काय झालं तिथं मालका जागे आपण बरं का,
मार्केट सध्या आज काय डाऊन आहे. माल तर
दिसतो.
जाग्यावर माल दिलता आणि ती जवळजवळ सहा सहा
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जाग्यावर मला ते अनुभव का आला, मी त्या त्यांना का मानतो त्यावेळेस जाग्यावर माल मी सहा टन माल दिलता आणि त्या टनात त्या भरणारी जी पोरं होती त्यांना ते माल असा उडावत होती आणि ते उडवून झाला डॅमेज माल.
व्हिडिओ चालू आहे तिथं, त्यामुळे पुढे बर. हां.
मग आता सहा टनामागं दीड एक दीड टन माल काढला आणि ते नंतर आता कुठं न्यायचा ते मी व्यापाऱ्यांना म्हणलं बाबा ते तुम्ही नुकसान माझं केलं ना तिथं.
बर. बरोबर आहे.
हे म्हणलं आमचा माल निघू द्या की ते कॅरेटमध्ये ठेवायचं साईडला, आम्ही ते नेला ते डॅमेज झालं तिथं काय केलं तो माल तसाच मग मी आणला इकडं मार्केट आहे हां त्यांना त्यांना मी आधी सुरुवातीला सांगता म्हणला त्यांना व्यवस्थित ती लक्ष देऊन माझ्याकडं मी त्यांना सांगेल, त्यांना ती माझ्याकडे येऊन ते लक्ष देऊन ती वेगळा माल व्यवस्थित करून घेतला त्यावेळेस.
मार्केट आहे आपल्या पुण्याला K. D. Choudhary. हां. हां.
आणि त्या अचूक
तो माल तुम्ही इथं आणला, इथं आणल्यानंतर तुम्हाला
हो इथं आणला की ती अचूक म्हणजे त्या मालाकडे ती पैसे करून दिले ते फुटलेलं त्याच रेटमध्ये इथं भेटला, त्या चांगलाच भेटला ते.
म्हणजे जागेवर ज्या पद्धतीने गेला तेच रेट तुम्हाला त्यापेक्षा जवळपास चांगलाच रेट इथं त्या तुलनेत भेटला. म्हणजे जागेवर तुम्हाला थोडक्यात कमी मार्केट मिळालं त्या ठिकाणी.
हां तिथं
बरोबर आहे. जागेवर पण चांगली लोक आहेत घेणारे, परंतु शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, मोकळं आलं पाहिजे, सगळ्या मार्केटिंगचा अभ्यास केला पाहिजे.
हां आहेत की, पण ते नुकसान केलं ना. हो.
शेतकरी पूर्ण कष्ट करायला कुठंच मागं पुढं करत नाही.
बरोबर.
नाही नाही, ते आता त्यांची माणसं आली ती हो.
उन्हात तान्हात पावसात चिखलात सगळीकडं चोवीस सगळीकडं चोवीस तास राबतो, परंतु मार्केटिंगच्या टायमिंगला त्यांनी
ती हो. आता तर
हम्म.
थोडं सतर्क राहून सगळ्या मार्केटचा अभ्यास घेऊनच मग निर्णय घेतला गेला पाहिजे. म्हणूनच आम्ही यूट्यूबवरती शेट सद्यस्थितीच्या माहितीद्वारे स संपूर्ण ऑल महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर काय चाललंय किंवा काय कधी माल काढला पाहिजे, कधी थांबलं पाहिजे, सगळं सांगत असतात. त्याचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे या ठिकाणी. साधारणतः म्हणजे आता तुम्ही बा गेले अनेक वर्ष झाले इथे येत आहे आणि ह्या वर्षी पण तुम्हाला चांगलंच म्हणजे त्याच पद्धतीने त्याच अप अपग्रेड पद्धतीने तुम्हाला चांगला न्याय या ठिकाणी मिळालेला आहे.
हो
एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे की हा, आम्ही क- कसं गेलं तरी समाधानीच असतो नेहमी.
मग तुम्हाला एवढा विश्वास आहे की बाबा इथं आल्यानंतर आपल्यावर अन्याय होणार नाही, जे काय आहे ते रास्त, पारदर्शक पद्धतीने इथं काम होतंय.
नाही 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 आपल्या पहिल्यापासूनच आहे ना काम कर.
आणि तिथली लोक फसावते देव तुम्ही म्हणताय का नाही की
हॅलो.
हम्म.
येणार तोडणार आहे.
हा.
आता ती त्यांची टीम घेऊन येते ती तोडायला.
हा.
आता ती चांगला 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 तोडणार, आधी सांगणार आपण, आता ठरवताना ओके करणार, आणि ते तोडताना बरोबर का कार्यक्रम लावणार, का कटाळते ती माणसं, शेतकरी कटाळते त्याला.
हम्म, हम्म, हम्म. शेतकरी कुठं लक्ष देणार आहे?
हा काय करणार?
बारीक असलं तर कळताय म्हणते ती हो.
आणि एकदा तोडा झोपी गेली की त्यांनी सुट्टीच घे द्यायची नाही, कना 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 देतो तोड. ही खरं आहे ना?
हम्म, हम्म. मग इथं आल्याच्या नंतर ज्या मालाच्या ग्रेडनुसार त्याची साईज समजा डॅमेज असेल तर डॅमेजच्या भावात जाते, त्या त्या पद्धतीने राशी निघत जातात.
हा, हिथं विषय महत्वाचा. हम्म. हा
कांदा कांद्याच्या मध्ये राशी आहे समजा त्यात आणि योग्य पद्धतीने छाटणी केल्यामुळं, शॉर्टिंग केल्यामुळं प्रत्येक गिरायकाला त्याच्या त्या त्या पद्धतीने जो जो माल क्वालिटी लागतो तो त्या भावात भूल लावून घेतो आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याचे पैसे वाढत आहेत.
हम्म. नाही ते सर्रास बरोबर क्लिअर होते. शॉपिंग करणारी पोरं चांगली हम्म, जाते.
हीच तर
जरी तिकडं ज्यादा दिसलं तरी इथं थोडक्यात अं, सरासरी तिथंच पडते बरोबर, म्हणजे दहा पाच वीस रुपयांनी तरी वाढून येते.
बरोबर बरोबर. इथं वाढ भेटते आपल्याला. एका एका किलो मागे जर आपल्याला वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये जर वाढ भेटत असेल तर त्यांना मग आपल्याला वीस वीस पंचवीस हजार रुपये आपल्याला वाढ भेटते.
अं, आणि वाया जात नाही, वाढ वाढून जात नाही, तिथं पडतंय खाली नुसतं टाकून.
इथं शेतकऱ्याचा हा खर्च निघून जातो, म्हणजे ते आपल्याला बोनसच आहे. पण फक्त शेतकऱ्यांनी निर्णय घेताना योग्य पद्धतीने घेतला पाहिजे.
हम्म, बरोबर.
नाही जा- येतच नाही देव माणसं काय बाय कशी करते तुम्हाला राहू द्या मरू कुठं त्रास करून ती त्रासात आपलंच जातंय.
नाही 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 पण आता आळशीपणा केला तर त्याचा आपल्याला बघावंच लागतंय ना, परत पश्चाताप येण्यापेक्षा निर्णय घेतानाच आपण तो योग्य पद्धतीने घेतला गेला पाहिजे.
हा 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 हो. गाडी करा या भाडं किंवा परत काय या कसं या व्यापारी कशी ती काय माहीत नसतंय, त्यामुळे ती थोडीशी दबका देते माणसं.
आता तुम्ही हा आता तुम्ही तुम्ही आलाय बघण्यासाठी, तुम्ही इतर लोकांना काय सांगताल, तुमच्या बांधवांना, शेतकरी बांधवांना काय सांगताल?
इथं जो आलाय माणूस ना तो ओकेच होतो. हम्म. अहो, ती ओरिजिनल सांगणार की आता काय बाबा.
<laughs> हा
कारण ती तुमचा युट्यूबच बघते तीच लोक म्हणजे चॅनल सुरू केलाय की ती सब पूर्णपणे माहितीच मिळते माणसाला.
हा हा बरोबर. पण आता युट्यूबवर तुम्ही आतापर्यंत माहिती पाहत होता होता आणि तिथं आल्याच्या नंतर ही माहिती खरी आहे का खोटी आहे, आता तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगाल?
पण तरी हो, हो. हो, आता खरीच सांगणार की रजीव आता काय चालली
नाही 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 जे जे असेल ते, जे तुम्हाला वाटलं ते, की बाबा
योग्य वाटतं.
यो- नाही, नाही.
मार्गदर्शन तुमचं काय राहील आता शेतकऱ्यांना वैयक्तिक?
चांगलं सांगणारच की आता बाबा सरासरी चांगली वस्ती किंवा छोटा माल सुद्धा तिथं इकल्या जातोय, हे महत्वाचं आहे. समध्यात महत्वाचं हे एवढेच होते हो, तर त्याचं इकलं तिकडं टाकून द्यायची बारी येते.
हम्म. हम्म.
आता जर फलटणला नेलं ना तर ते गटारात टाकायला लागते. ही विषय महत्वाचा आहे.
बरोबर.
सरासरी ॲव्हरेज चांगलं असतं.
शेतकऱ्यांनी प्रत्येक मालाला तेवढीच मेहनत घेतलेली, त्याचं त्याचं योग्य मोल भेटलं पाहिजे.
हा बर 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 बर. हा आता ती काय दराचं काय आता ती काय शेवटी मालावर ठरलं जाते.
बरोबर बरोबर मालावर ठरलं जातं, परंतु योग्य चांगल्यात चांगला भाव या ठिकाणी तुम्हाला मिळतो.
हा. आणि त्याचं टाकून तर देता टाकून द्यायचं काम नाही. <laughs> विषय महत्वाचा.
एकंदरीत तुम्ही तुम्हाला योग्य वाटलं इथं आल्यानंतर.
हा योग्य वाटले.
ठीक आहे, धन्यवाद.